रामकृष्ण हरी. भक्तीचा नाद या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत विठ्ठलाचे नवीन चालीतील सुंदर असे भजन. पंढरीला जायाची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला. पंढरीला जायाची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला. येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरीला जायाची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला. येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला. पहिली गाडी माझी सुटली, पोरसनाची गडबड झाली. पहिली गाडी माझी सुटली, पोरसनाची गडबड झाली. आषाढी वारी उद्या हो आली, लागलीत पोर रडायला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. लागलीत पोर रडायला हो येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला. पांडुरंगाला केला नवस, सुखात ठेव घरादारास. पांडुरंगाला केला नवस, सुखात ठेव घरादारास. आषाढी वारीला निघाले खास, सुखाचे दान मागायला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. सुखाचे दान मागायला हो येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला. चंद्रभागेत करुणी स्नान, पुंडलिकाचे धरीन चरण. चंद्रभागेत करुणी स्नान, पुंडलिकाचे धरीन चरण. पांडुरंगाचे गाव गुणगान, पंढरी नगरी बघायला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरी नगरी बघायला हो येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला, हो येऊ कशी कशी मी पंढरीला. विठ्ठलाच्या पायी लीन होईन, डोळे भरुनी रखुमाईला पाहीन, विठ्ठलाच्या पायी लीन होईन. डोळे भरुनी रखुमाईला पाहीन, संत मठात दर्शन घेईन. सोहळा न्यारा बघायला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. सोहळा न्यारा बघायला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरीला जायाची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला. पंढरीला जायाची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरीला जायाची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.